वळूया पुढील बातमीकडे. बातमी कोल्हापुरातून. कोल्हापुरातील रस्त्यांवर सुद्धा खड्ड्यांचं साम्राज्य हे पसरलेलं आहे. वाहन चालकांची रस्त्यावरून वाहन चालवताना मोठी कसरत या वाहन चालकांना करावी लागती आहे. प्रवाशांना रस्त्यावर होडीत बसल्याचा फील सुद्धा येतोय. इतके मोठमोठे खड्डे या रस्त्यावर पडलेले आहेत. खड्डे का बुजवले जात नाहीत असा सवाल कोल्हापूरकरांनी सुद्धा उपस्थित केलाय. कोल्हापुरातील रस्ते म्हणजे खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे असा प्रश्न कोल्हापूरकरांना पडलाय. कोल्हापूर शहरात ही स्थिती आहे तर ग्रामीण भागातील रस्ते कसे असतील असा सवालही या शहरातील नागरिकांनी उपस्थित केलाय. महाराष्ट्र शासनाकडून रस्त्यांसाठी विविध योजनेतून लाखो रुपयांचा निधी कोल्हापूर महानगरपालिकेला मिळाला, परंतु गेल्या काही वर्षांपासून कोल्हापूर महानगरपालिकेने केलेले रस्ते हे कधीही सुस्थितीमध्ये राहिले नाहीत. रस्ते केल्यानंतर 3 महिन्यातच या रस्त्यावरून डांबर वाहून जात आहे. मोठ्या प्रमाणात खड्डे पडतात, हा एक नित्याचाच भाग झालाय. कोल्हापूर शहरामध्ये विधानसभेच्या आधी मोठ्या प्रमाणात रस्त्यांसाठी निधी आला, पण हा निधी रस्त्यांसाठीच न वापरता इतरत्र सुद्धा वापरला गेला असा सुद्धा आरोप केला गेलाय. रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे नागरिकांची वाहने दुरुस्तीला येत आहेत, त्याचबरोबर नागरिकांच्या कमरेचे आजार सुद्धा वाढलेत. कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रशासकीय कारभारावर कुणाचाच वचक नसल्यानं कोल्हापुरातील रस्ते हे खड्डेमुक्त कधी होणार असा प्रश्न इथल्या नागरिकांना पडलाय. तर सुरुवातीला या कोल्हापुरातील रस्त्यांची कशी अवस्था झालेली आहे तिथला आढावा पाहूयात.
कोल्हापूर की खड्डेपूर अशी ओळख एक नवीन तयार होते कोल्हापुरात. गेल्या काही दिवसापासून कोल्हापुरातील रस्त्यांच्यावर खड्ड्यांचं साम्राज्य दिसतं. गेल्या 6 महिन्यापासून या रस्त्यांच्याकडे पाहायला कोणाला वेळ नाही असं दिसतं. महापालिकेला विचारलं तर खड्डे लवकरात लवकर मुजवले जाणार म्हणतात, परंतु नवीन रस्ते काही होताना दिसत नाही. या रस्त्यावरून जाताना नागरिकांना नाहक त्रास होतो, कमरेचे आजार चालू झाले आहेत, बऱ्याच जणांच्या गाड्यांच्या नादुरुस्ती होत आहेत. त्यामुळे कोल्हापुरातील रस्ते कधी सुस्थितीत होणार याकडे नागरिक लक्ष देऊन आहेत. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.
तर या खड्डेमय रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांनी संताप व्यक्त केलेला आहे, तो पाहूयात.
काय आता हे रात्री आयोडेक्स लावून झोपाची पाळी यायला लागल्या. हे खड्डे, एवढी खड्डे आहेत की खड्डे कुठं नाही असं सांगा आम्हाला. जिथं जाईल तिथं खड्डे आहेत. तीन तीन चाकी गाडी असल्यामुळे एक कुठलं चाक चुकायचं सांगा. एक चुकलं तर दुसरं जाते, दुसरं चुकलं तर तिसरं जाते. त्यामुळे आमची कंबर आल्या गाडीला.
काय खड्डे म्हणजे असे खड्डे आहेत ना, रस्ते नाही आहेत, फक्त खड्डेच आहेत.
फक्त खड्डे.
फक्त खड्डे आहेत, रस्ते चुकून दिसणार तुम्हाला.
मागच्या वेळी तर केलता असं म्हणतात लोक.
हा, मागच्या वेळी कधी गेलेलं काय माहित नाही मला. मी बहुतेक तेव्हा मग दिल्लीला बाहेर देशात वगैरे असणार तेव्हा.
तर कोल्हापुरातील फक्त वाहन चालकांनीच नाही तर स्थानिक नागरिकांनी सुद्धा संताप व्यक्त केलाय. काय आहेत कोल्हापूरकरांच्या भावना, कसा संताप व्यक्त केलाय पाहूयात.
कोल्हापूर शहरातील रस्त्यावरून चालताना बऱ्याच जणांना सगळ्यांना जास्त अपघात झाले. कोल्हापूर शहरातील या खड्ड्यांचा त्रास होणाऱ्या काही नागरिक आपल्याबरोबर आहेत. काय सांगाल की या कोल्हापूर रस्त्याची अवस्था काय आहे सध्या?
अतिशय वाईट आणि बिकट अशी अवस्था कोल्हापुरातल्या रस्त्यांची आहे. प्रामुख्यानं प्रशासनानं शिक्षण, आरोग्य, वाहतूक यासारख्या बेसिक मूलभूत ज्या गोष्टी आहेत त्या संदर्भात सुविधा द्यायला पाहिजे. कोल्हापूरमध्ये तर 100 कोटीचे रस्ते करणार म्हणून डांगोरा पिटला गेला, त्याच्या वर्क ऑर्डर काढली गेली, पण इथं रस्त्यातले इतके खड्डे जरी बघितले तरी हे 100 कोटी गेले खड्ड्यात अशी म्हणण्याची पाळी आलेली आहे. या खड्ड्यामध्ये पैसा मुरला नाही गेला पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे आणि कोल्हापुरातले जे खड्डे आहेत त्याचं जी काही दुरावस्था आहे त्याची स्ट्रक्चरल ऑडिट होऊन याची चौकशी होऊन संबंधित ठेकेदार, संबंधित प्रशासन यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं कोल्हापूर शहरातील रस्ते कशा प्रकारे व्हावेत?
कोल्हापुरातले रस्ते एकदा रस्ता केला की 10 ते 15 वर्षे. परवाच मी टीव्हीला एक व्हिडिओ बघितला, 40 वर्षापूर्वी पुण्यात केलेला रस्ता तो अतिशय 40 वर्षापूर्वी केलेला रस्ता आजही व्यवस्थित आहे. मग हे कोल्हापुरातलेच रस्ते असे का बरं होत असतील? खऱ्या अर्थानं खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे हेच काही कळत नाही.
टू व्हीलरवाल्यांची एवढी अवस्था वाईट आहे की कमरेचे मणके सगळे झिजायला लागलेत आणि गाड्यांचं तर एवढे प्रॉब्लेम झाले की मिस्त्रीकडे ते गाड्या न्यायची व्यवस्था झाली, अशी इतकी परिस्थिती वाईट झाल्या. त्यामुळे भविष्यात हे खड्डे असे बनवायला पाहिजेत की जेणेकरून एकदा जर रस्ता केला तर पुन्हा तो रस्ता खराब लवकर होऊ नये. आणि सर जसे म्हणाले की जसे या ठिकाणी या रस्त्यांचं ऑडिट झालं पाहिजे, जो पैसा शासन एवढा खर्च करतंय त्या खर्च करणाऱ्या पैशावरती सुद्धा ऑडिट झालं पाहिजे की नेमका पैसा जातोय कुठं.
अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.
तर या आपण कोल्हापूरकरांच्या प्रतिक्रिया बघितल्या, संतप्त अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. कोल्हापूर शहरातील ही दृश्य आहेत. कोल्हापूर शहरामध्ये ठिकठिकाणी प्रत्येक रस्त्यावरच खड्डे पडलेले आहेत आणि याच खड्डेमय रस्त्यावरून कोल्हापूरकरांना प्रवास करावा लागतोय. तर वंचित बहुजन आघाडीचे नेते अरुण सोनावणे हे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अरुणजी, आपलं जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. कोल्हापुरामध्ये रस्त्यांवर इतक्या मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, तुम्हाला काय वाटतंय, कोण जबाबदार आहे याला?
बघा, प्रथमतः रस्त्यावर मोठ्या प्रमाणात जे खड्डे पडलेले आहेत त्याबद्दल कॉन्ट्रॅक्टरला दिलेलं काम आणि कॉन्ट्रॅक्टरला ज्या एस्टिमेट प्रमाणे त्यांनी काम केले का नाही आणि कॉन्ट्रॅक्टरनं काम केल्यानंतर जे त्याचं बिल MB record होते आणि MB record झाल्यानंतर जे ज्यावेळी त्याचं बिलिंगला जाणार त्यावेळी थर्ड पार्टी ऑडिट झालेलं असतं.
हम्म हम्म
मग थर्ड पार्टी ऑडिट हे कोणत्या एजन्सीने केलेलं आहे, ते शासनाच्या PWD केलेलं आहे का कुठल्या अन्य एका खासगी कंपनीने केलेलं आहे, ते आपल्याला पाहणं फार गरजेचं आहे.
हम्म हम्म
कारण आता थर्ड पार्टी ऑडिट हे कंपल्सरी रिपोर्ट दिल्याशिवाय त्यांची बिलं निघत नाही. आणि दुसरी गोष्ट, त्या रस्त्याचा दर्जा, जर हा रस्ता पेवरनं केला असेल तर त्याला 3 वर्षापर्यंतची व्हॅलिडिटी असते. जर त्याचा सिलकोट जरी धुवून गेला किंवा जर त्याचा कार्पेट जरी नुकसान झालं तर 3 वर्षाच्या ते कॉन्ट्रॅक्टरनं त्याच्या स्वतःच्या खर्चातून तो रस्ता परत करून दिला पाहिजे. तर ह्या बाबी पहिल्यांदा आपण तपासल्या पाहिजेत आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरने हे काम केलेलं आहे आणि ज्याच्यामुळे हा रस्ता, हा आता आपला रस्ता आपण आता रस्तेच नाही तर खड्डे बघतोय, तर ते रस्ता दुरुस्त करून घेणे जबाबदारी प्रशासनानं ते बघून घेतलं पाहिजे की ह्या रस्त्याचं टेंडर दिल्यापासूनच 1 वर्ष किंवा 2 वर्ष किंवा 3 वर्षाच्या हा रस्ता खराब झालेला आहे तर ते त्याच्याकडून पूर्णतः लगेच करून घ्यायची जबाबदारी ही शासनाची किंवा प्रशासनाची.
जी. मात्र अरुणजी, कोल्हापूरकर कायमच आक्रमक असतात कुठल्याही समस्येबाबत. कोल्हापुरातील या खड्ड्यांबाबत कोल्हापूरकर आक्रमक होणार आहेत का?
100% नक्कीच आक्रमक आहे, कारण आता आपला हा बघितलं तर आपण आज श्रावण मास चालू झालेला आहे आणि इथून व्रत वैकल्याचा आपला हा महिना, त्यानंतर गणेशोत्सव, आता सगळे सण साजरे करताना आपल्या सगळ्या कोल्हापुरातील नागरिकांची धावपळ, जे ते बाजारात सामान खरेदी करण्यासाठी, गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात आहे त्याचं सामान खरेदी करण्यासाठी, पण हे कुठं तर रस्ते खड्डे आणि रस्तेच नाही आणि खड्डेमुळे रस्तेच गायब झाले आहेत, तर हे याचं ट्रॅफिक मध्ये रूपांतरण हे फार मोठं नाहक त्रास नागरिकांना भोगावा लागत आहे. त्यामुळे आता हे नक्कीच आता जनता आक्रमक होत चाललेली आहे.
जी अरुणजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.
धन्यवाद.
यासोबतच जनता रिपोर्टरमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या बातम्यांसाठी बघत राहा जय महाराष्ट्र.